स्वर्गीय माजी राज्यमंत्री शहाजीराव पाटील साहेब स्वर्गीय पंडित भाऊ देशमुख स्वर्गीय सुभाष बाबू देशमुख स्वर्गीय ब्रह्मदेव बाबा गायकवाड यांना वंदन करून आज या ठिकाणी <clears throat> मोळ तालुक्यामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात प्रस्तापितांच्या विरोधात लढणाऱ्या मोहळ तालुक्यातील या सर्व मावळ्यांची सहविचार सभेसाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते आदरणीय परिणाम काकासाठी त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे पितामह आदरणीय मनोर भाऊ ज्यांनी या सभेसाठी गेल्या पंधरा दिवसापासून अहोरात्र मेहनत केली आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मेंबर व आदरणीय विजयारा दादा डोंगरे त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी शिवसेनेचे तालुका प्रमुख अशोक बापू भोसले तालुका अध्यक्षांच्या मातृश्रीचं निधन झाल्यामुळं ते उपस्थित राहिले नाही तरी सुद्धा आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्रीकांत पहिया सीमंत पाटील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अरुणांना पाटील सुभाषांना पाटील व्यासपीठावरील बापू बाळभाऊ गायकवाड सर्व पक्षाचे पदाधिकारी पत्रकार बंधू उपस्थित सर्व भगिनी थी। थी ले ले। खर तर आता सर्व कार्यकर्त्यांनी या तालुक्यातली राजकीय परिस्थिती वस्तुस्थिती आणि भावना मांडलेल्या आहे आता काही वेळा राजकारणात व्यासपीठावर खरं बोलावं लागतं काही वेळा बरं बोलावं लागतं मला प्रश्न पडला आता खरं बोलावं का बरं बोलावं म्हणून मी डेंबरची परवानगी घेतो जेणेकरून आपण सगळे एकत्रता या ठिकाणी अर्घच आहोत आणि वक्त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना सर्वांनी एकत्र झालं पाहिजे असं बोललेलं आहे मी म्हणतो की सर्वजण एकत्र झालेलेच आलेलेच आहे इथून कुणीही वेगळं आलेलं नाही कारण आपण मेंबर माझ्या माहिती प्रमाण पंचवीस वर्ष किमान पंचवीस वर्ष आपण सक्रिय आणि अनुभवलेली आहे आम्ही भारतीय जनता पार्टीतून काम करत असताना अनेक वेळा आमच्या बी डोक्यात चार माणसं आले चार माणसावर गेल्यानंतर हवा म्हणजे हवा घुसली होती ज्या टप्पाला निवडणूक म्हणजे काय असते आम्ही आनभवलं त्यावेळेस आमची हवा निघून जात निघून गेली तसे काय नवीन आता मी अंबवत बोलतो पण काही जणांच्या काही जणांना निवडणूक काय असते किंवा मदत घ्यायची कशी असतात ह्याचा जर अनुभव नसेल तर ती हवा निघत असते तुम्ही बघितलं मी मग दोन हजार दोन ला भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आपण युतीमध्ये निवडणूक लढवायचं म्हणून एकत्र बसलो मला वाटतं स्वर्गीय त्यावेळेस अगदी आघाडीने असायचे मग काय जागा का वाटत आम्हाला वाटायचं की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे बरोबर राष्ट्रीय पक्ष बोलता खाली काय आणि मग काय आम्हाला एक जागा द्या दोन जागा द्या त्याच्यामध्ये ते आपलं फिसकटलं आणि मग आम्ही सुद्धा पॅन उभा केलं खरं तर मी म्हणतो की त्याच वेळेस आपण एकत्र आलो असतो परिवर्तन त्याच वेळेस झालं परंतु जेवढ्या मताने या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार पडले तेवढीच मतं भाजपचे उमेदवार पडले कुठं पाचशे पडले कुठं सातशे पडले मला त्या गोष्टीचं आज विसरले आहे आज आपल्याला त्याच वेळेस कयुमशेख आपल्या चिंचुली काठीचे एकदा आले असतील मला वाटते नक्कीच हा त्यांचं सभापती पद त्या ठिकाणी उकल स्वर्गीय दुलपड दात्या त्या ठिकाणी पराभूत झाले मुकुंद भोसले मला वाटतं आले असतील इथं त्यांचाही जिल्हा परिषदेला पराभव झाला आणि मग ज्यावेळेस समजले की मत म्हणजे आपल्या बरोबर माणसं आहेत कधी ती असते ना असं नसतं आणि अनेक वेळा आम्ही आम्ही परंतु आमचे मतभेद कधी झाले नाही आणि कधीच आम्हाला कुणी किती ऑपरेजन दिल्या तर सत्ता ग्रामपंचायतीला स्थापन करताना आम्ही बाळूबाऊ बरोबर आहे की आम्ही सर्वांनी मिळून एकत्र कुठले आम्ही सगळे बळीदेवी पडतात एकत्र आलो आणि अनेक वेळा निवडणुकीला आम्ही वेगळं तरी लढलो असलो तरी कुठल्याही ग्रामीण भागात गेल्यानंतर शिवसैनिकांनी आमची नाल कधी फुटू दिली नाही आणि खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये जो संघर्ष केला आणि तो संघर्ष करत असताना जनतेचे त्याचे चटके राजकीय असतील कौटुंबिक असतील आर्थिक असतील ते चटके त्यांनी सहन केले आणि त्यानंतर परिवर्तनाच्या लाभार्थी यादीमध्ये ते कुठे दिसले ह्याची एक मला कथा आता अनेक जर म्हणतात की आपण अनेक वर्ष लढलो आणि आता दोन हजार चोवीस ला परिवर्तन झालं पण मी दोन हजार चोवीस ला परिवर्तन झालं हे मी स्वीकारतो नाही कारण खरं परिवर्तन जर झालं असेल तर दोन हजार पाच लाय पंडित भाऊ दिनाने हे काम केलं परिवर्तन झालं काय होती त्याची परिस्थिती आज कुणी कुठे माहिती बोले प्रस्तापितला बोलायचं काय गावामधून फिरायचं सुद्धा भगवा टाव्हल घरात ग्रामीण भागात मोळपर्यंत आलायचा आणि मोळ आले की टाव्हल विश्वास करायचा अशी परिस्थिती होती सीमा काय तुम्ही सरपंच होता त्यावेळेस फिरत होता किती वेळा तुमच्या स्कुटीला कट मारण्याचा प्रयत्न केला तुमचा अवमान अपमान करण्याचा प्रयत्न केला शेवटी शेवटी गावे विश्वास ठराव होण्याचा प्रयत्न केला मला म्हणले तुमचं शिवसेनेचा जमत नाही तुम्ही या मी म्हणलं आमचा हा कोणी वाद आहे आमचा किती जरी वाद झाला तर आम्ही तुमच्या बरोबर कधी येणार नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी लढलो आणि ज्यावेळेस दादागिरीच पाहिली नाही त्यांना वाटतं की आपण माई खातात घेऊन दादागिरी आणू शकतो भीमा परिवारच्या माध्यमातून दोन हजार मला वाटतं दोन हजार सात ला सुद्धा या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही सत्ता जाऊ दिली नाही दोन हजार बारा भीमा परिवारच्या माध्यमातून आम्ही प्रयोग केला चिट्टीवरती सभापती झाला तुम्ही निमे सदस्य घेऊन आले त्यात आम्हाला आम्हाला वाटत होतं की भीमा परिवार जसं आता वाटतं चक्रा परिवार आमच्या मागे गंभीर उभं राहील तसं त्यावेळेस वाटत भीमा परिवार मागे गंभीर आहे उभ्या उभं राहील परंतु कालांतराने राजकारण बदलत गेलं लोक बदलत गेली कारखान्याची अवस्था बिकट झाली आणि म्हणाव तसा म्हणाव तसं आम्हाला भीमा बरोबर आमच्या या शिवसेना त्यावेळेच्या भाजपच्या कार्यकर्त्याला पाठीशी तेवढी मानव तशी ताकद ताकद उभी केली नाही आणि म्हणून आज आजही या ठिकाणी हा शिवसैनिक मी शिवसैनिकच म्हणे कार्यकर्ता असेल किंवा मग आता महागाऊ विकास आघाडीत परिवर्तन झाले असेल हा उपेक्षितच राहिला आहे आणि म्हणून जर दहा वर्षाने एक नवीन कारखानं या तालुक्यामध्ये एक नवीन नेतृत्व येण्याचा प्रयत्न करत आहे परंतु आता आम्हाला अनुभव आलेला आहे आता आम्ही बिलकुल फसणार नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुली म्हणू नका आपल्याला फुट पडली हे समोर जे आहे त्यांच्यामध्ये फुट पडली वर्षापूर्वी वीस चेहरे दिसत होते तेच चेहरे आले संघर्ष करण्याचे हेच बदल झाला परंतु परिवर्तन करणारे संघर्ष करणारे त्रास सहन करणारे हे चेहरे यांच्या फूट पडलेली नाही त्यामुळे कोण आपल्यापासून गेले असं म्हणू नका आणि अजून बी आमची विनंती आहे कुणाला असं वाटत असेल वेगळं काय करावं तर तुमचा प्रयोग हा सबसेल फेल जाणार आहे म्हणून तुम्ही आमच्यात सहभागी व्हायला हरकत नाही काय ना चुकलं असेल तर आम्ही तुम्हाला मोठ्या मनानं तुम्हाला माफ करू आणि मला आता समोर बसले सातत्यानं तुम्ही दिसत आहे तुम्ही दोन हजार दोन दो ला आमच्या पूर्वीच्या आमच्या म्हणजे आता जे नाही पूर्वीच्या आमच्या भाजपच्या निभाखाली तुम्ही सांगितलं होतं की या तालुक्यातलं राजकीय पर्यटन होणं कठीण आहे कारण तुमच्यात एकी होत नाही तुमचा जो पर्यंत होत नाही तर त्याला दोन हजार चोवीस उजळलं आणि शिवसेना आम्ही एकत्रित लढायचा प्रयत्न केला दोन हजार चौदा ला शिवसेना आणि भाजप वेगळं लढलं जवळपास पंच्याण्णव हजार मत आपले जोबायचे आणि काँग्रेस मित्र होता त्यांची मला वाटतं सात हजार म्हणजे एक लाख दोन हजार हजार राष्ट्रवादी बरोबर आहे एकशे पासष्ट हजार भाऊ तुम्ही एकत्र असताना सुद्धा त्रेपन्न हजार म्हणजे एकूण पंच्याण्णव हजार होते तर मग मी तुम्हाला मला आकडे आठवत होता पण मी तुमची कमी माझी जास्त असं असा गैरसमज मिळून असा उल्लेख आणि मग त्याच वेळेस पंच्याण्णव हजार एक एक लाख लोकांच्या विरोधात उभी आहेत तर मग आपण माझं का पडायचं मी तर म्हणतो ठीक आहे जागा वाटप थोडं माझं पण होईल पण मी मी तर तुम्हाला सहाच्या सहा जागा मलाच पाहिजे आणि लग्न माझे सगळे कार्यकर्ते हे आहेत त्यात कोणालाही उमेदवार त्यामुळे उमेदवारी हा एक इशू आहे आणि मोळ तालुक्यामध्ये मोळ शहरामध्ये तर मेंबर म्हणजे तुमची माफी मागून सांगतो की मोळ शहराचा मतदार हा अँटी आंबेडकर असाच नाही म्हणजे तुम्ही पण तिकडे गेलो साहेब तरी सत्ता लोकांनी ती शिवसेनेला म्हणजे असा मतदार आहे त्यामुळे मोळ शहरामध्ये जर शंभर टक्के या ठिकाणी आपण बघवा पडतो आणि आपण ह्याच्या अगोदर काय झालेलं आपल्याला फसवलंय तर आपण आता अजिबात कुणाच्या गुंतापाला बळी न पडता योग्य माणसाला आणि ज्यांनी संघर्ष केला ज्यांना संघर्षाचे चटके बसले अशा लोकांना आता कुठं आणावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली काय माझ्याकडनं बोलतो ना मागे कुठं झाला सर काय छुपलं तर दिलगिरी व्यक्त करून अजून एक मला आवडून या ठिकाणी सांगतोय सांगायचंय की राजकारणाचा सा दर्जा इतका आता घसरलेला आहे कोण उठतय कोणावर काही बोलतो तर मी तुम्हाला या महाविकास आघाडी सर्व विचारी पक्षाच्या या मीटिंगच्या माध्यमातून मी सर्व कार्यकर्त्यांनी विनंती करतो की बाबाने विरोधक टीका जरी करायची असतील तरी सुद्धा आपले संस्कार तुम्ही ढळू देऊ नका ज्यांना कोणाला काय बोलायचं बोलू द्या पण आपल्या का समविचारी कार्यकर्त्यांनी टीका करत असताना सुद्धा कोणाला आरेलवाची भाषा वापरू नका कोणाच्या कुटुंबावर जाऊ नका आपले राजकीय वाटणे आपली निवडणुका म्हणजे चळवळीचा भाग आहे अखंडपणे चळवळ आहे कधी संपत नसते पण तुम्हाला जर पुढची पिढी घालवायची असेल तर तुमच्या जिमेवर नियंत्रण ठेवा आणि तुमच्या जिमेवर नियंत्रण ठेवून तुम्ही ठिकाणी टिप्पणी करा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन सत् सत्पवतो जय चंद्र